झाल्यामुळे भाजीचा रेट जरा कमी झाला होता.
भरपूर आहेत आज. कोकणात कोकणात बांगडे साडेपाचशे रुपये असतात बाजारात त्यांची भाजी रुपये तिकीटवाली आणि ही शंभर रुपयात तीन वाटे एकदम जबरदस्त आहे. मी चल मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. Armari Maratha या तुमच्या चॅनलवरती तुम्हा रसिक जनांचा स्नेहपूर्वक स्वागत असा. मायबाप रसिक हो, आज मी देवगड तालुक्यातल्या गुरुवारी भरणाऱ्या तळे बाजारात आलेलो असे. या तळे बाजारात आपण यापूर्वी सुद्धा आपण ह्यो तळे बाजार बघितलेलो आहे. पण या फेब्रुवारी महिन्यात या गुरुवारच्या बाजारात मिरगाच्या दिवसाचे काही आता नवीन नवीन गोष्टी आपल्या बाजारात बघू मिळणार आहोत. ते कोणकोणत्या गोष्टी आहेत ते आता आपण ह्या व्हिडिओत बघणार असो. हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो, व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाऊया आजच्या तळे बाजारामध्ये. ही आमच्या कोकणातली जीवनवाहिनी म्हणजे त्याका आम्ही लालपरी म्हणतो. प्रवाशांची ने आण आता रिक्षाची वगैरे सोयी झालेली आहेत, पण तरी सुद्धा बरेचसे लोक एस टीचाच प्रवास करतात, कारण एस टीचा प्रवास हे स्वस्त प्रवास हा आणि मस्त प्रवास आणि सुरक्षित प्रवास हा, म्हणून एस टीचा प्रवास आज लोक प्रामुख्याने करतात. आता ही देवगड जाणारी गाडी आहे, त्यामुळे हे लोक आता आपापल्या म्हणजे बाजार घेऊन निघाले आहेत. तळे बाजारात काय काय इलेलं असा थोडीशी गर्दी दिसता, कारण आता बरेचसे लोक बाजारात येतात. साधारण दहा साडेदहाच्या दरम्यान भरपूर प्रमाणात लोक असतात आणि ह्यो बाजार जो आहे तो हमरस्त्यावर भरत असल्यामुळे ह्या बाजारात थोडीशी वाहनांची वर्दळ आपणाक बघूक मिळता. देवगड तालुक्यातलो सगळ्यात पहिलो भरणारो बाजार म्हणजे तळे बाजार. आता ह्या तळे बाजारात तळे बाजार ह्या नाव कित्याक पडला तर ह्या तळे बाजाराक एक मोठा बाजूकच तळा आणि तळ्यावर त्या पूर्वी मोठो बाजार भरलो जायचो. तो बाजार पूर्वंपार चालत इलेलो बाजार आणि आता तो तळे बाजार तळ्यावर भरणारो बाजार थोडं थोडं ह्या हमरस्त्यावर इलेलो असा आणि आता हमरस्त्यावर मोठ्या प्रमाणात ह्यो बाजार भरता. तर अशा या आजच्या बाजारात आपण फिरणार असो. या बाजारात नवीन काय काय येईल आता बघणार असो. बघूया खयचे खयचे कष्टकरी इले आहेत बाजारात. आता सगळ्या बाजारामध्ये आपणा मिरगा मिरग जवळ इल्यामुळे मिरची मिरची बघू मिळतात, म्हणजे बरेचसे लोक मसाला बघूया आणखी काय काय प्रकारचे भाज्या वगैरे भरपूर सगळ्या असतात.
नमस्कार, काय म्हणताय, बरे आहात ना? हो, काय म्हणताय, आज बाजारात अजून गर्दी झाली नाही हा? तर बरेचसे व्यापारी जे आहेत ते बाजारा बाजारामध्ये आपणाक भेटतात आणि आवर्जून हाक मारतात ते. आणि आता आपण एक सरळ फेरफटको मारतो. आता आपण कष्टकरी, आपले जे स्थानिक कष्टकरी असतात, जे बाजारात आपापली वस्तू घेऊन येतात, त्यांका तर भेटणारच आहोत. हे दादा आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये जबरदस्त यांच्यानी ऍक्टिंग वगैरे केल्याने होती, भेटूया त्यांका नंतर. ही कोंबड्याची पिलं आहेत, हे बघा, भरपूर प्रमाणात छोटी छोटी पिलं आहेत, वेगवेगळ्या रंगाची आहेत. कशी आहेत ती पिलं, कशी आहेत? शंभरला आठ पिलं आहेत. ही पिला जर नेऊन आपण पाळली तर ती नंतर त्याका त्याची व्यवस्थित वाढ केल्यानंतर मोठी पिला होऊ शकतात. म्हणजे शंभराक आठ आहेत आताची छोटी पिला, साधारण दहा रुपयानंच अं, एक पिल्लू पडता. नमस्कार नमस्कार. हे बघा आमचे भाजीवाले मित्र, त्यांच्याकडे आज अ, कोबी आ, फ्लॉवर आ
आता माझ्या पोरगा दाखवा. फ्लावर भाजी सर्व प्रकारची भाजी मिळणार.
आणि
भाजी जरा क- थंडी उन्हाळ्यामुळे भाजी जरा कमकुवत झाल्यामुळे भाजीचा रेट जरा कमी झाला होता.
हा.
लोकांना भरपूर भाजी दिली जातात तरी पण माणसं घेऊ मागत नाही. कारण काय आता कशामुळे
किती ते कशामुळे येतात?
हा
भाजी जास्त प्रमाणात बाजारात दिली म्हणून स्वस्त आली हा.
इली आता भाजीचा खप होत नाही हा.
होय, कारण आता ह्या दिवसात जरा भाजीचं प्रमाण जास्त असतं ना, थंडीत भाजी भरपूर.
प्रमाण जास्त असतात थंडीमुळे, पण भाजी होत नाही कशामुळे ते ते समजायला.
हा, मग आता
हे बघा मटर बघा, कोथिंबीर बघा, कोबी बघा, हे बघा चांगल्या प्रकारची कोबी कोथिंबीर आली ती वाळली जाते आणि लोक जरा कमकुवत.
ही मेथीची भाजी आहे ना ती, मग कोबी कसं म्हणतात?
मेथीची भाजी बघा, लोकांना कोबी बघा, एवढा मोठा कांदा दोन किलोचा कांदा दहा रुपयाला विकला जातो बघा, दहा रुपयाला.
हा, फक्त दहा रुपयात. आणि फ्लॉवर?
फ्लावर पन्नास रुपये विकला, एक किलोचा कांदा वीस रुपयाला देतो.
अहो दोडकी ह्या दिवसात कशी काय
दोडकी कारेली बघा, मटर बघा, एवढा भाव चांगला स्वच्छ मुरवा असून सुद्धा आम्हाला त्याची विक्री होत नाही.
करेली? बरं, मी काय म्हणतोय, पूर्वी कसा सीझनवारी भाजी पिकली जायची, आता तुमका पडवळ सुद्धा ह्या दिवसात दिसता, कारण
हा सीझन हा दिसता त्या सर्व प्रकारचे निसर्गात तशा गोष्टी होतात असं.
मेहनत करतो.
हा
ऍक्च्युली त्याच्या मागे असं काम काय हा, की बाराही माही शेती आता होऊक लागली आहे, त्यामुळे थोडीशी, आणि आपल्या कष्टकऱ्यांची भाजी फक्त वीस रुपयाकच मिळतात.
होऊ लागलेली असा वीस होता म्हणून आमका तिथं आम्ही करून सुद्धा आमका याचा फायदा का होत नाही. एवढं मरण सुद्धा आमका
हो ना, ह्या दिवसामध्ये ना.
आत्ता पडवळ झाडावर तयार आहे आमच्याकडे.
दिवसभर राबून आमका
आत्ता
होय,
त्याचा फायदा पण होत नाही.
पडवळ तयार आहे आत्ता.
क्या बात आहे.
अगदी या मोबाईलमध्ये काढून दाखवू का व्हिडिओ तुम्हाला पडवळचा, झाडावरच्या पडवळचा.
म्हणजे पूर्वी बघा शा नाही नाही एक गंमत सांगतो ना, पूर्वी शन पूर्वी श्रावणात आपणाक पडवळ वगैरे जास्त बघूक मिळायचं नाही.
नाही पण या ह्याच्यात आता मेहनत जास्त केली जाते. आत्ता माझ्या झाडावर आहे, याच्यात याच्यात मोबाईलमध्ये दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये.
चला पाठीमागे
झाडावरती वेल सोडलाय, त्याच्यावरती पडवळ केवढी मोठी आहेत बघा.
जाऊया.
हे बघा, ही आमची गावठी केळी आहेत, किती छान छोटी जात आहे. हे बघा पडवळ, किती पडवळ आहेत बघा. हे बघा, ही मेहनतीचे प- पराक्रम आहेत. ही पडवळ आहेत बघा झाडावरती.
हे आता काढायची आहेत, बाहेर विक्रीला ठेवले नाहीत पण काढणार. हे बघा पडवळ, हा इथून वेल गेलाय त्याचा, लावलेली पडवळ. हो पडवळ दाखवतो त्यांना, ते ताजी एवढी कशी काय आताच्या दिवसात पडवळ म्हणतात. तर आम्ही मेहनत तशी म्हटलं घेतली आहे, त्यामुळे म्हटलं ही होतात झाडं आमची.
सर सांगायचं तात्पर्य की आता तुम्ही व्हिडिओ पाहिला, त्या व्हिडिओमध्ये आत्ताही पडवळ वेल वेल म्हणजे पडवळाची वेल आहे आणि त्या त्याला लटकणारी पडवळ आपण तुम्ही या व्हिडिओमध्ये बघितलास. म्हणजेच काय माका सांगूचा काय हा, की पूर्वी ही पडवळा श्रावण महिन्यात वगैरेच त्याचं उत्पन्न मिळायचं, पण आता कष्टकरी प्रामुख्यान कष्ट करून ह्या उत्पन्न आत्तासुद्धा घेतात, म्हणजे ह्या महत्त्वाचा. आता आपण जाऊया मासळी बाजारामध्ये, जो आवडीचो आपल्या मासळी बाजार आहे त्याच्यामध्ये. आज गुरुवार असलो तरी बरेचसे मासे विक्रेते कष्टकरी ह्या बाजारामध्ये येतात. ही आता सुकी मच्छी आपणाक बघूक मिळतात, सुकी मच्छी आहे, त्याच्यानंतर ताजी मच्छी सुद्धा बघूक मिळताली. ही वाट जरा अरुंदा, पण वाटेत सगळे सुकी मच्छी घेऊन बसलेले असत. हा हे बघा, सुकी दोडिया, सुके बळे, असं सुके दोडियाचो वाटो.
हे दोनशे, हे दोनशे, हे शंभर, हे शंभर.
हे बघा, ही सुकी धोडी आहेत, मस्त लागतात जेवणाबरोबर. बांगडे, सौंदाणे, शेंगटे कशी आहे ती?
सांगती चारशे रुपये जोडी.
चारशे रुपयात जोडी, मस्त मोठी शेंगटे, तीनशे रुपयात देणार. चला धन्यवाद. असे सुके मासे ह्या तळे बाजारात भरपूर प्रमाणात बघून मिळतात, कारण जे सगळे पंचक्रोशीतले सुके माशाचे व्यापारी जे आहेत ते तळे बाजारात आवर्जून येतात. हे बघा, हे सुद्धा गोलंबो, शेंगटे आणि दोडिया. वाट थोडीशी अरुंद असल्यामुळे आपण थोडं हा हे बघा, ही जो शंख शिंपल्याचा प्रकार आहे, चवीक भारी असतात, गरम मसाला त्याची भाजी करतात. आणि हे तोडे काढणे हे सुद्धा मोठी मोठे परिश्रम असतात, कारण हे लागतात आणि मग त्या बोटा चिरली जातात. हे ताई बघा कशी त्याची सोलतात तोडायची ती, कारण ती एवढी घट्ट बसलेली असतात की सहसा ती ओपन होत नाही, ती अशी काढूची लागतात. आणि तिचा मास्टू बघा केवढा होता बाबा माझे, आणि याला चविष्ट असतं एकदम, त्याका मास्टू म्हणतो आम्ही. तो बघा, ह्यो त्याचो पार्ट आहे खाऊचो, असं प्रॉन्स सारखंच लागतं ना हो. कसं तो वाटे हे शंभरान वाटेत आणि हे ताईने सोलून ठेवल्याने आहेत, कोणतरी ऑर्डर दिलेली दिसता. अशी ही तोडे सोलली जातात. टेक्निक्स असतात ह्या सगळ्या मासे सोलण्यामध्ये सुद्धा किंवा हे शिंपले काढण्यामध्ये सुद्धा. कांदे, बटाटे, आज कांद्याचा दर काय? कांदे कसे होतो दादा? चाळीस रुपये. आणि बटाटे? बटाटे चाळीस, कांदे चाळीस. आज कांद्याचा दर चाळीस हा, बटाट्याचं चाळीस असा. आता हे मासे विक्री असतात, तर बघूया खयचे खयचे मासे आहेत. होय होय, आज पण सुके मासे जास्त आहेत, ओले मासे खय आहेत ते बघूया. ओले मासे असत हे बघा, बघूया काय मासे आहेत ते बघूया. हाऊस आमची बसली आहे उन्हात, ऊन लागतं ना गे.
छत्री तरी घेऊन बसायचं ना.
छत्री खयची घेणार, काय करणार?
हे बघा वागळे हत, शेंगटिया.
आमका पेन्शन नाही, काय नाही. लाडके बहिणीचे पैसे देत होतो, दोनदा दिल्या आणि आता रिटर्न भरते दोनशे.
अच्छा, आणि दोडिया शंभरान दोनशेन असे मासे ओले हत, सुकेच जास्त जास्त दिसतात.
जोडिया सगळी शंभर.
हो, वागळी सुद्धा दोनशे रुपयांना. आणि मोठ्या प्रमाणात ताजे मासे दिसतात. बघूया. हा एक ना होय व्हिडिओ आमचो युट्यूबसाठी. हे बघा ताजे बांगडे हत, खयचे खयचे मासे आणखी बघूया. कुर्ले हत, बांगडे हत, पेडवे हत, सुरमई हत. कसे वाटे हो?
शंभर.
शंभरान सगळे वाटे हत. वागळी हत पन्नासान बांगड्याचो बारीक बांगडा.
तुम्ही उद्या टीव्हीवर दिसेल.
चेरी चेरी हत, चेर, शेंगटी. शेंगटीचं कसं वाटो? दोनशे रुपयाक शेंगटी हत. मुळे सुद्धा हत. बघूया आज जरा मासे भरपूर प्रमाणात दिसतात, घेणारे सुद्धा भरपूर आहेत आज. बघूया काय काय हा गर्दी हा मासळी बाजारात बऱ्यापैकी. प्रॉन्स हे कापी हत, सरमुटली आहेत बारकी, बांगडे हत. कसे वाटे हो सगळे? शंभर. बघा कोकी बांगडी हा, खेकडे. हे खाडीतले खेकडे म्हणतो आम्ही, समुद्री खेकडे आणि खाडीतले खेकडे असे दोन प्रकार आहेत.
हे खाड्यातले ते समुद्रात
समुद्रातले पण दाखवतो. हे कसे कसे आहेत हो खेकडे?
ते साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे रुपयात हे सगळे आहेत का? नाही ना, सगळे साडेपाचशे रुपयात. बापरे, किती आहेत बघा, जवळजवळ दहा बारा आहेत ना ते. भरपूर खेकडे आहेत. या माशाचं नाव काय?
हे एका पडियारी मध्ये उजले हे काळुंद्रे.
पडियारे. पडियारे पडियारे हत, गुंजले हत. त्याच्यानंतर हे समुद्री खेकडे हे आणि हे खाडीतले खेकडे काळे. असे बरेचसे आहेत ताजे. हे बघा कुर्ले कसे सोलतात बघा, भरीव कुर्ले आहेत एकदम ना. लाख लाख का लाखाचे कुर्ले म्हणतात ना का, म्हणजे अंडे अंडे असलेले खेकडे. आणि हे खाऊक एकदम चविष्ट असतात आणि भारी असतात एकदम. फोडणारी असता माझ्या व्हिडिओमध्ये नेहमी. हो, काही इकडे भरपूर समुद्री हा लाखाचे खेकडे असल्यामुळे त्यांका चव भारी असतात. बापरे, ही <clears throat> मोठी धोडी आहोत अगदी.
मोठी जोडी आहे, मोठी.
त्याला काय म्हणतात, वाकरी धडी म्हणतात काय? बांगडे, सुरमई, करली सगळं ताईकडे. गावचे बांगडे, हा गावच्या कोकणात कोकणातले बांगडे, कोकणातले बांगडे फ्रेश एकदम. शेंगटे वगैरे मस्त ताजे एकदम. चालेल.
समुद्री खेकडे, सुरमई, सरगुटले, कोकरे, भरपूर सारे मासे आहेत आमच्या बाईकडे. ही बहीण आमची बसली आज बाजारात, तळे बाजारात. मिठबाव बाजारात नेहमी असतात, पण आज तळे बाजारात हो. आणि आपल्या व्हिडिओत असताच नेहमी. कालवा पण होत. कालवा कशी होती? शंभरात तीन पेले होत. मस्तपैकी कालवा खाऊ होई, गरम मसाला टाकून चविष्ट असतात, छान असतात मासे. आता ज्या तळे तळे बाजारात तळे बाजार ह्या नाव पडला तर कशाक तर मी तुमका दाखवते. आता ह्या जो तळा हा ह्या बारामाही ह्या तळ्यात पाणी असतात आणि ह्या तळ्याचा पाणी आजूबाजूच्या सगळ्या गावागावात पाटावाटे जातं असं म्हणतात. कारण टेंबवली किंवा जे खालच्या गाव आहेत या तळे बाजारच्या खालच्या साईडला, म्हणजे खालच्या बाजूत, त्या खालच्या बाजूला भरपूर ह्या जो तळा हा त्या तळ्याच्या बाजूक बसलेलो बाजार म्हणजेच तळे बाजार, म्हणून ह्या बाजाराक तळे बाजार ह्या नाव पडला. आता ह्या तळ्या तळे बाजाराच्या एकदम जवळच ह्यो तळे बाजार आपण बघतो. आता ह्या हे जवळ मासळी बाजार हा, हे बघा मासळी बाजार, आणि असंच ह्यो पुढे सगळं बाजार भरतं, म्हणून ह्या बाजाराक तळे बाजार ह्या नाव पडला. काय कोलंबी सोलतास काय हो? नमस्कार, कसे आहास?
हो नमस्कार. हा बरे आहे.
बरं, काय म्हणता आज मासे काय काय घेऊन इलास?
आज मासे जरा कमी होत.
कमी होत, सौंदर्य पावते पावती ती ग्रामपंचायतीची आहे.
हा पावते जास्त होत. ग्रामपंचायतीत पण बरोबर नाही करत ना. होय सुक्यांक हय वल्यांक.
हो काय हो हे?
तुमचे मिठबाव असा
होय, सगळीकडेच ना, सगळ्या बाजारात घेतात ग्रामपंचायती. त्याचाच बाकी उत्पन्नच काय ग्रामपंचायती कसाच असतं, ह्याच उत्पन्न, बाकी काय.
बऱ्याच दिवसांनी इला. होय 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 याच उत्पन्न होय. लोकांकडे पैसे कमवायचे आणि खुर्चीवर बसायचा.
<laughs> हे बघा चेर चेर मासो, चेर मासे, शेंगटे मासे, असे मस्त मासे ह्या बाजारा बाजार बाजारामध्ये आपल्याला बघून मिळतात.
बायके जरा वीस रुपये आधी दे.
तर असं हो गुरुवारच्या दिवसाचो ह्यो मासळी बाजार आमच्या तळे बाजारचा आज आपण बघितलो. माशाचं प्रमाण सध्या थोडा कमी आहे, कारण समुद्रात मासेमारी थोडी कमी होता, कारण वारे म्हणजे उपरचे वारे काल वाहत होते, त्यामुळे वारे वाहूक लागले काय थोडासा पाण्याचो प्रवाह वाढतात. हय मुळे होत बघा मस्तपैकी, आमच्या कट्ट्यावरचेच मुळे असतात,
कट्ट्यावरचेच
कट्ट्यावरचेच मुळे आमचे. कसं वाटतो?
शंभरला तीन.
शंभर रुपयात तीन वाटे, म्हणजे तीन हे वाटे घेतल्यावर तर शंभर रुपयात मिळते.
तसरे तसरे शंभर रुपये वाटो.
अच्छा, हे तिसरे तिसरे आणि मुळे, तिसरे आणि मुळे म्हणून त्याचा फरक बघा. तिसरे असे असतात आणि मुळे असे असतात. तर आमच्या ह्या कट्टे, आमच्या देवगड तालुक्यात देवगडातल्या कट्टे गावात भरपूर प्रमाणात मुळं गावतात, म्हणजे मुळे काढण्यामागे कष्ट पण भरपूर असतात. तर ते तिकडचे स्थानिक जे कष्टकरी आहेत ते कष्टान ते मुळे काढतात आणि बाजारा बाजारामध्ये विकू आणतात. चला आता आपण या बाजारातून मासळी बाजारातून बाहेर कष्टकऱ्यांकडे जाऊया. गर्दी वाढली या.
होय, शूटिंग व्हिडिओ चालू आहे, पण गर्दी वाढली आहे एकदम. काय खयच्या खाडीतले मासे पकडतास तुम्ही?
चांदोशी.
चांदोशी मासे खाडीतले. खयचो गाव खयचो तुमचो?
चांदोशी.
चांदोशीचे. चांदोशीचे दादा चांदोशी पकडतात काय? होय काय? हो, चला बरं बरं. नाव काय तुमचा?
मधुकर दत्ताराम थोटम.
थोटम एक एक्सपर्ट आहेत मासे पकडण्यात. अच्छा अच्छा, चला बरोबर, बरं माहिती दिलं असतं. हा, धन्यवाद. चला तर आता आपण जाऊया बाहेर थोडेसे. पुन्हा एकदा आपण हमरस्त्यावरती, जो मुख्य रस्त्यावरती बाजार आहे तो आपण बघूया. तो बाजार स्पेशली मासळी बाजार म्हणून फेमस आहे तळे बाजारचो. जरा बघा ना. आणि ह्या पूर्वीपासून ना ह्या तळे बाजारात सुकी मच्छी, सुकी मासळी जास्त प्रमाणात. आता अजून कष्टकऱ्यांकडे काय काय आता बघू मिळतं, आता बघूया. हे सगळे भाजी आपले स्थानिक कष्टकरी शेतकरी आपापल्या मळ्यातली भाजी घेऊन आलेली असतात. हे फणस एवढ्यापासून दिसायला लागले. हे मला वाटतं भाजीचे फणस आहेत ना? होय ना, हो भाजीचे आहेत ना? कसे आहेत ते? वीस रुपयाची एक फणस आहे. एका एका फणसाची भाजी आता व्यवस्थित होता ना, म्हणजे एक फणस वीस रुपया कसा. आणि आता ही फणसाची भाजी चालू झाली म्हणजे फणसुले म्हणून एक सुद्धा प्रकार येतात, त्याची सुद्धा भाजी असतात. आता ह्या अल्कोल म्हणून एक भाजीचा प्रकार आहे, हे ह्याच दिवसात मिळतं अल्कोल. म्हणजे कोबीसारखेच त्याका कांदे असतात पण त्याका वरती वेल पण असतात आणि छान लागतं टेस्टला, टेस्टला म्हणजे चवीक भारी असतात ही भाजी अल्कोलची. आणि पौष्टिकसुद्धा अधिक, आयुर्वेदिकदृष्ट्या सुद्धा उपयोगी आहे अशी भाजी. म्हणजे भाजीचे जे पालेभाज्या आहेत तसे पालेभाज्या सगळे मुळ्याची भाजी किंवा लाल माठ हे खूप औषधी होते, हे खाऊकच आहे. नेहमी आठवड्यातून दोन तीन दिवस हे भाजीचा. अरे गावठी भाजी, गावठी भाजी खायची भाजी ती. हा हे काय ह्याची ह्याचो पाल, चवळीचो पाला, हा लाल माठ आणि लाल माठ मुळे, हो भरपूर असतं भाजी ना दादांकडे. हो छान, म्हणजे स्वतः कष्ट करतात मळ्यात आणि ती भाजी ती घेऊन येतात. हो हे बघा अल्कोहोल पण मस्तपैकी मोठे कांदे आहेत जरा.
गावठी कोथिंबीर
गावठी कोथिंबीर पण आहे. कशी ती कोथिंबीर जुडी?
दहा रुपये.
दहा रुपये. आणि अल्कोहोलची कशी आहे?
वीस रुपये.
वीस रुपये. बघा आपल्याकडे हे कष्टकऱ्यांची भाजी अवघ्या वीस रुपयाकच मिळतात. अजूनही आमच्या कोकणात त्या कष्टकऱ्यांची भाजी वीस रुपयाकच मिळतात. असं हे छानपैकी बाजार आहे तळे बाजार. आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या लोकांसाठी हो महत्त्वाचा बाजार आहे, कारण हो आठवड्यात फक्त एकदाच भरता आणि तो सुद्धा गुरुवारचो भरता.
दादा आपले नेहमी बिझी बिझी असतात एकदम आणि छान मान्य असतं बाजारात त्यांची भाजीची, म्हणजे सगळी भाजी एकदम फ्रेश असतात. साहेब आज टोमॅटोचा दर काय हो? वीस रुपये किलो. भेटले भेटले भेटले. ती मोठी मुलाखत असते एकदम, अगदी व्यथा मांडणारी मुलाखत असते ती. <laughs> आज टोमॅटो सुद्धा वीस रुपया, कांद्याचा दर चाळीस रुपया आणि लसूण जवळपास, लसणीचा दर आपण जाणून घेऊच राहिलो. आजच्या तळे बाजाराच्या लसणीचा दर अजून तो पण समजून घेणार असो. मिरची आता मोठ्या प्रमाणात दिसायला लागली बाजारात. एक छोटासा मस्तपैकी किराणा मालाचं दुकान आहे, त्यांच्याकडेच आपण लसणीचे दर जाणून घ्या. मोठी लसूण आहे एकदम. दादा लसणीचा दर काय आज?
लसूण आज दोनशे रुपये काढलो होलसेल रेट.
दोनशे रुपये किलो. गावठी आणि चांगली लसूण दोनशे रुपये. म्हणजे जी जी लसूण चारशे पाचशे रुपयांना आपण घेत होतो ती आता दोनशे रुपये का? हो, स्वस्त झाली. मिरची मिरची तीनशे रुपये किलो. कुठ ही शंकासरी म्हणतात ना, काय शंकेश्वरी असं काहीतरी म्हणतात ना.
प्युअर ओरिजिनल.
एकदम छान मिरची, एकदम लाल लाल आहे.
पण ही तिखटवाली महागा, तिखटवाली ती तीनशे रुपये किलो.
ही कशी आहे तिखट? तीनशे रुपये तिखटवाली आणि ही शंकेश्वरी दोनशे रुपये. ह्या मस्तपैकी मसाल्याचं असं दुकान आहे. सगळा किराणा मालाचा दु किराणा मालाचाच सामान आहे सगळं छानपैकी आणि सगळे मालवणी मसाले हत.
कार्ड कार्ड दाखवतो एक मिनिट.
हा कार्ड दाखवा. काय किलो का दर काय मालवणी मसाल्याचं?
मालवणी मसाला किलो होलसेल चारशे रुपये लावलो किलो.
चारशे रुपये किलो. हे बघा आपलं हे माऊली ॲग्रो म्हणून हा, यांच्याकडे सेंद्रिय गांडूळ खत पण मिळतं का तुमच्याकडे?
पन्नास रुपये सगळा मिळता.
अच्छा, या दादांकडे सगळ्या गोष्टी मिळतात. हो नमस्कार. अरे क्या बात आहे, आज आवाज आहे एकदम मस्त पैकी. काय
युट्यूबमुळे कायमच आमची
फेमस. मग आपल्या आपल्या पा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही असणारच.
माणसं सगळं युट्यूब आपलंच काढतात ते.
होय, माणूस एकदम जबरदस्त आहे.
एकदम ढगाढग ना, एकदम बॉडी घेट.
येस, thank you. चला, सगळ्या दादांकडे गरम मसाल्याचं सामान आहे.
चहा कॉफी घेऊया की.
सगळं गरम मसाल्याचं चांगलं सामान मिळतं दादांकडे आणि दादा भरपूर बाजारा बाजारामध्ये असतात.
आता पन्नास वर्ष आले आपल्या धंद्याकडून.
हो ना. काय नाव काय तुमचं म्हणालात?
मी कणकवलीत असताय.
कणकवलीचे स्थायिक आहेत आणि मस्तपैकी ते आपला व्यापार करतात नेहमी.
देवाने दिलं आणि आपल्याला भरपूर दिलंय. मग
क्या बात आहे, क्या बात. चला चला, thank you.
हे आहे आशीर्वाद तुमचा.
अरे
गावाकडचे माणसाचं हे आहे प्रेम आहे की नाही?
हो, प्रेम आहे, प्रेम आहे. हो ना, हो तेच. चला चला, हेच हीच तर कमाई आहे आपली.
ओके, मेहनत केली पाहिजे आपण.
<laughs> हो, मेहनत केली पाहिजे. चला, इथे पण भाजी मस्तपैकी आहे. ती चांगली चांगली माणसं भेटतात बाजारामध्ये त्या त्या निमित्तामुळे.
आता जरा ऊन जरा वाढला त्यामुळे तापाक होता. अं, साधारण साधारण अकरा वाजत इले आहेत. अं, त्यामुळे अकरा वाजता सुद्धा आता गरमी जाणवाक लागली आहे. एरवी सकाळची मस्तपैकी गावात थंडी असते रात्री वगैरे. म्हणजे आता सध्या तरी अनुभव ह्यो फेब्रुवारीच्या आता जवळजवळ आज तेरा तारीख आहे आणि या तेरा तारीखला अं, मस्त प्रमाणात अगदी थंडी पडलेली आहे आणि गरमीसुद्धा. पाना वगैरे सगळी आहेत. या दुकानाचे मालक गेले काय? मालक काय आज दिसत नाही आहेत. व्यक्तिमत्व एकदम सुद्धा भारी आहे.
पन्नास शंभरला अर्धा किलो
विकण्याची विक्री कला भारी आहे माणसाकडे एकदम.
नारळ हे तीस रुपये, हे शंभरला तीस, तुमचे दोनशे रुपये घ्या.
काय हा नारळ महाग झाले आहेत होय.
मेणी किती मग सांगा. हात लावला तर पैसे पडणार, हात नाही लावला तर पैसे नाही.
हा
हा नारला का हात लावला तर पैसे पडणार. हा ले. हात लावायचे नाही, मालकांना काढून घ्यायचे. आता असा एक मोदीने एक बंधनकारक केलेला, मोदीने सांगितलं का हात लावून माल घ्यायचो नाही, स्वतः मालकानं हात लावून माल द्यायचो.
काही शलकावतात, काही सांगतात.
हा आता मोदींची अपरा.
ओ पण नारळ, ओ साहेब नारळ एवढे महाग किती झाले?
आणि नारळ महाग झाले म्हणजे लोक पाणी घालीत नाही म्हणून महाग झाले.
ह्या भारी कारण होता. मग पाणी घातल्याशिवाय नारळ कसे धरतील?
पाणी घातल्याशिवाय नारळ धरतं. हा हे हे शंभरला चार दिले या.
भारी माणूस आहे एकदम, विकण्याची कलाच भारी आहे एकदम.
ठीक आहे.
आणि सगळ्यांशी, सगळ्या गिरायकांशी अगदी हसत खेळत मस्तपैकी,
क्वालिटी एक नंबर बिंदास घेता येईल. याची किंमत कणकवलीत पन्नास रुपये आली, भाई चाळीस पंचवीसान घ्या.
एवढं बोलणंच भारी आहे या.
मालकाला पैशाची गरज आहे म्हणून हा माल लूट लूटमार करून विकतो आम्ही. हो काय आम्ही आमचा मालक आजारी आहे, माल आम्ही लूट ते विकल्यामुळे.
छान.
हा, आमचा मालक आजारी, बाकी काय नाही.
माल कमी विकल्यामुळे.
माल माल कमी विकला तर मालक आजारी पडणार.
अच्छा,
हा.
एकदम मस्तपैकी नारळ तीस तीस रुपयांना लावलेले. सध्या नारळ महाग झालो. त्याचा दादा म्हणतात की नारळ लोक पाणी घालत नाही म्हणून नारळ महाग झालोय, पण तसं नाही. नारळाचं उत्पन्न सध्या कमी आहे, त्यामुळे नारळाची आवक कमी असल्यामुळे त्याचे दर वाढलेले असतात. ते प्रत्येक भाजीची मांडणी. आता ही आमच्याकडे एक कष्टकरी बसली आहे. अं, बघा आमचे या ताई, आणि त्यांच्याकडे जे सुरण त्या का कासवाचा आकार आहे बघा, कासवाच्या आकारासारखी दिसतात. मी चलता चलता माझ्या लक्षात आलं, अरे ही कासवा काय म्हटलं. ह्या बघा, ह्या बघा कासव वराह रूप घेतलेला ना या सुरणानी कंदमुळानी वराह रूप घेतलं नाही. बघा ह्या सेम कासव, कासवाची मान कशी वर इल्यावर वाटतात तशी दिसतात बघा. अशा सुरणाक आकार जो आहे तो कासवाचो, छान वाटतं बघू, एकदम भारी आहे ती. कशी ती कशी कशी आहेत सुरणाई?
बायो आता बाबू शंभरान सांगले पण कोण ऐंशी देता, नव्वद देता.
हा शंभरांसमोर कोण ऐंशी येतात, शंभर येतात, असं आहे सुरण जबरदस्त.
मोठ्या प्रमाणात संत्री इली आहेत. संत्री आणि सफरचंद आहेत. मस्त अगदी नागपुरी संत्री आहेत. मायबाप रसिक हो, कसं वाटलो ह्यो तळे बा मायबाप रसिक हो, कसं वाटलो ह्यो तळ्यावर भरणारो बाजार? ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओक लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. मायबाप रसिक हो, धन्यवाद. जय हिंद.